Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
नांदेडहून तुळजापूरला दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांच्या कारला महाळंग्रा शिवारामध्ये भीषण अपघात, चार जण जागीच ठार तर एक जण जखमी. नांदेडहून देवीदर्शनासाठी तुळजापूरकडे जाणाऱ्या भाविकांची कार उसाच्या ट्रॅक्टरवर जोरदारपणे आढळून झालेल्या भीषण अपघातामध्ये कारमधील ड्रायव्हरसह चार भाविक जागीच ठार झाले असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. या जखमीस लातूरच्या एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सदरचा भीषण अपघात हा तीन मार्च रोजी पहाटे अडीच ते तीनच्या सुमारास नांदेड रोडवरील महाळंग्रा शिवारामध्ये डी बी कॉलेजच्या समोर घडला. नांदेड येथील सराफा व होळी भागातील रहिवासी शिवराज लंकाढाई, सोनू कोतवाल, कृष्णा चौधरी, शुभम लंकाढाई हे त्यांच्या एम एच सव्वीस बी सी ब्याऐंशी शहाऐंशी या क्रमांकाच्या स्विफ्ट डिझायर कारमधून तुळजापूरकडे देवीदर्शनासाठी जात होते. तीन मार्च रोजी पहाटे अडीच ते तीनच्या सुमारास लातूरजवळ महाळंग्रा शिवारामध्ये डी बी कॉलेजसमोर उभ्या असलेल्या उसाच्या ट्रॅक्टरवर त्यांची भरधाव वेगात असलेली कार जोरदारपणे आदळली. हा अपघात इतका भीषण होता की कारचा अक्षरशः चक्काचूर झाला असून कार ड्रायव्हरसह शिवराज लंकाढाई, सोनू कोतवाल, कृष्णा चौधरी हे चौघेजण जागीच ठार झाले. तर शुभम लंकाढाई हा गंभीर जखमी झाला असून त्यास लातूरच्या एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. नळेगाव पोलीस चौकीचे बीट अंमलदार मामडगे व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना रुग्णालयात हलवले. याबाबत अधिक तपास नळेगाव पोलीस करत आहेत.